नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत bornhan. bornhan हा सण आता सध्या सगळीकडे साजरा केला जात आहे. आता याच्याबद्दलची माहिती मी सगळी इन्फॉर्मेशन माझ्या एका व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे काल, तिथे जाऊन तुम्ही पूर्ण चेक करू शकता की bornhan कसं साजरं करायचं, bornhan केल्याने काय फायदा होतो, bornhan हे का केलं जातं. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण याच्यामध्ये आपण बोरन्हाणामध्ये को कुठलं साहित्य वापरलं जातं, bornhan हे किती तारखेपासून तर किती तारखेपर्यंत करायचं आणि या बोरन्हाणामध्ये बाळाला कुठल्या रंगाचे कपडे घालायचे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता पहिल्यांदा बघूया की बोरन्हाणामध्ये कोणतं कोणतं साहित्य वापरलं जातं. बोरन्हाणामध्ये पहिल्यांदा मुरमुरे घ्या आणि लाया घ्या. मुरमुरे आणि लाह्या हे जास्त प्रमाणात घ्यायचे आहे, म्हणजे एक दे एक ते दीड किलो असे मुरमुरे आणि लाया घ्यायचे आहे. ते एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा मग परातीमध्ये एकत्र करा आणि त्याच्यामध्ये ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, छोटी छोटी बोरं, भुईमुगाच्या शेंगा, वटाणे, कच्चे हरभरे ह्या फळभाज्या घ्या. आवडतात, चॉकलेट आवडतात, कॅडबरी आवडतात, हेही याच्यामध्ये वापरलं जातं. पण मेन ह्या खेळाचं कारण असं आहे की लहान मुलांनी ह्या ज्या फळभाज्या आहेत त्या वेचून खाव्या, हे मेन कारण आहे. त्याच्यामुळे चॉकलेट असेल किंवा बिस्किट असेल हे थोडंसं कमी प्रमाणात वापरा आणि ह्या ज्या भाज्या आहेत ह्या जास्त प्र फळभाज्या आहेत ह्या जास्त प्रमाणात वापरा, कारण की याची ओळख लहान मुलांना व्हावी. म्हणजे इतर जे आजूबाजूचे लहान मुलं आपल्या बाळाच्या ह्या बा कार्यक्रमासाठी ह्या ह्या ज्या फळभाज्या आहेत ते ह्या वेचून खातात. गमती गमती गमतीमध्ये खेळामध्ये खाल्लेली ही जी गोष्ट आहे ते जास्त प्रमाणात खातात, त्यामुळे जास्त प्रमाणात ही मुलांना भेटेल अशा पद्धतीने ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, छोटी छोटी बोरं, भुईमुगाच्या शेंगा, वटाणे, कच्चे हरभरे हे थोडंसं जास्त प्रमाणात घ्या आणि चॉकलेट आणि बिस्किटं हे थोडं कमी प्रमाणात घ्या. आता हे झालं सगळं साहित्य. यावर्षी bornhan हे किती दिवस साजरं केलं जाणार आहे, कोण कोणत्या तारखेपर्यंत साजरं केलं जाणार आहे हे आपण बघूया. bornhan हे संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत साजरं केलं जातं. यावर्षी संक्रांत ही चौदा जानेवारीला आहे, परंतु bornhan हे किंक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत साजरं केलं जातं. किंक्रांत ही चौदा जानेवारीला आहे. चौदा जानेवारी ते चार फेब्रुवारीपर्यंत bornhan हे साजरं केलं जाणार आहे. चार रथ रथसप्तमी ही चार फेब्रुवारीला आहे. चार तारखेपर्यंत ह्या कुठल्याही दिवसामध्ये तुम्ही तुमच्या बाळाचं bornhan हे घालू शकता. वार वगैरे असं काही नाही आहे की कोणत्या वारी वगैरे घालायचं असतात, असं काही नाही की ह्याच वारी घातलं पाहिजे, रविवारीच घातलं पाहिजे, शनिवारीच घातलं पाहिजे, असं काही नाही. रथसप्तमीपर्यंत चार फेब्रुवारीपर्यंत कुठल्याही दिवशी तुम्ही तुमच्या बाळाचं bornhan घाला. आता आता आपण बघूया की कोणत्या रंगाचे कपडे हे लहान मुलांना तुम्ही घालू शकता. bornhan ज्या दिवशी ठेवता त्या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घाला. काळा रंग हा उष्णता शोषून घेतो आणि हिवाळ्यामध्ये उष्णता शोषून घेण्यासाठी काळ्या रंगाचा फार उपयोग होतो, म्हणून ह्या दिवशी लहान बाळांना काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. सगळीकडे शक्यतो काळ्याच रंगाचे कपडे घालतात, परंतु जर तुमच्याकडे काळ्या रंगाचे कपडे नसतील तर कुठल्याही रंगाचे कपडे घातलेले चालतात.
फक्त ह्या वर्षी पिवळा रंग हा वर्ज्य आहे. म्हणजे संक्रांत जी म्हणजे जी लक्ष्मी आहे ती पिवळ्या साडीमध्ये ह्या वर्षी आलेली आहे, त्याच्यामुळं पिवळा रंग हा वर्ज्य करायचा असतो. कुठल्याही कलरचे कपडे तुम्ही घातलेले चालतात, पण त्याच्यामध्ये फक्त पिवळ्या रंगाचे कुठलेही कपडे बाळाला घालू नका. आणि जर तुम्ही त्या दिवशी तुम बाळाच्या कार्यक्रमाला जी तुम्ही साडी घालणार असाल ती पण काळ्या रंगाची असली तरी चालते, काळ्या रंगाची साडी घातली तरी चालतं, परंतु जर काळ्या रंगाची साडी नसेल तर कुठल्याही रंगाची साडी घाला, फक्त पिवळ्या रंगाची साडी घालू नका. पिवळा रंग ह्या संक्रांतीला वर्ज्य आहे, म्हणून पिवळ्या रंगाची साडी आणि पिवळ्या रंगाचे कपडे आपल्या बाळाला घालू नका. कशी वाटली इन्फॉर्मेशन मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.